मी नव्हतो, कामावर गेलेलो. मी आता आलो, तिने होते घरी.
बाहेर घ्या.
वरचं घर ना पूर्ण इकडं सगळं. वरची जे घरं आहेत, किती दिवसापासून तो पावसाचं जास्त प्रमाण वाढल्यामुळे आहे ना, तो खाली कोसळून एकदम पूर्ण आमच्या घरावरती आणि जेवढं सामान आहे सगळा तो बरोबर बेड आणि वा तो सगळा सगळा पूर्ण एकदम पाठीचा दर सगळं पूर्ण एकदम पुरा पाण्यामध्ये वाहून तो गेला, पूर्ण पाण्यानं पण कोसळून गेला तो.
नाव काय तुमचं?
माझं नाव सुरेश भोसले.
प्रकार झालेला आहे आणि महापालिका आलेली.
आता कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्राचे मागील दोन तीन दिवसापासून जे संततधारा चालू आहे त्या अनुषंगाने क काल कालपासून ते चिरा पडत होत्या आणि आज एक दोन तास अगोदर त्या तीन घरावरचे कोसळले. अनंता पवार म्हणून त्यांचे घरं होते ते आणि एक
भोसले.
नाही नाही नारायण कोण हां, आणि ते घरं भोसले यांच्या घरावरती कोसळलेलं आहे आणि त्यांच्या पत्नीला थोडी बहुत दुखापत झालेली आहे पायाला. बाकी काय असं मनुष्यहानी वगैरे काय झालेली नाही आहे. फक्त
हे द म्हणजे घर कशामुळे को- कोसळली आहे?
ते सतत संततधार पाऊस कोसळतोय त्याच्यामुळे ते घरं कोसळलेली आहेत.
ठीक.
धन्यवाद.
काय नाव आपलं?
विलासगिरी, मनसे उपविभाग अध्यक्ष, वार्ड क्रमांक चव्वेचाळीस.